आमचं घराणं त्या काळात एक महार समाजातील एक प्रतिष्ठित घराणं मानलं जात होतं त्या काळात, ज्याला ग्रामीण भाषेत बारदाना म्हणतात. अनेक लोकांचा संपर्क त्यावेळी त्या काळात आमच्या घरामध्ये जनता पेपर यायचा आणि तो मला कळेपर्यंत मी पाहत होतो की एका देवळीमध्ये ते असे गठ्ठे रचून ठेवलेले होते. परंतु मला तेवढी समज नव्हती की हे गठ्ठे पुढच्या आयुष्यामध्ये उपयोगाला येतील आणि कालांतराने ते हळूहळू नष्ट झाले. परंतु त्यावेळेला जनताचे पेपर गावी येत होते आणि त्याचं वाचन आमच्या तक्यामध्ये, ज्याला इतर भागामध्ये चावडी म्हणतात, त्या ठिकाणी केलं जात असं आलं. त्यामुळे दरवर्षी गावी गेल्यानंतर माझ्या पिढीतले माझे सहकारी आणि आम्ही 70-80 तरुण मुलं आणि आमचे एक चुलते वगैरे, आम्ही त्यावेळी लेझीम, अमुक तमुक अनेक अनेक गोष्टी खेळ खेळायचो. आणि गावी आणि मुंबई असं दोन्हीची नाळ आमची कायमस्वरूपी राहिली. असं नाही की मुंबईला एकदा आलो आणि पुन्हा गावी कधीच गेलो नाही, असं कधी घडलेलं नाही.
म्हणजे असं नाही, असं नाही. जाणं येणं असं.
दोन्ही ठिकाणचं वातावरणाचा, नातेवाईकाचा संपर्क आणि संबंध अतिशय प्रेमाने चांगल्या पद्धतीने आलेला आहे. उत्तम मराठी बोललं पाहिजे, परफेक्ट बोललं पाहिजे.
हो. तर तुमचा जन्म, तुमचं प्राथमिक शिक्षण?
माझा जन्म फक्त आई गावाला गेली पण तिथं बाळंतपण झालं तिथं, बाकी काय नाही,
हो, हो. हो, ते झालं. ओके. तर तुमचं प्राथमिक शिक्षण मुंबईत कुठं
बाकी सगळं. हां, मग 1944 साली मला आईने शाळेत टाकलं आणि योगायोग असा की जे भालेराव गुरुजी आमच्याच 5 नंबरच्या चाळीमध्ये राहत होते बेलास रोडला, त्यांनीच माझ्या नावाची नोंद शाळेत केली, दाखल केली.
कोणत्या शाळेत? कोणत्या शाळेत? फरास रोड.
आणि 1944 साली बेलास रोडच्या शाळेत, फॉरेस्ट रोडची शाळा वेगळी.
अच्छा. हां, हां.
मग चौथीपर्यंत ती शिक्षण तिथं झालं, पाचवीचं शिक्षण फॉरेस्ट रोडच्या शाळेत झालं, ते पण पाचवीपर्यंत. सहावी सातवी ताडदेव ब्रिजच्या म्युन्सिपल शाळेत झालं. नंतर आठवी ते 11वी जुनी SSCपर्यंत हे union high school, ideal education सोसायटीचं खेतवाडी 10वी गल्लीतलं युनियन हायस्कूलमध्ये झालं.
अच्छा.
आणि ती ब्राह्मणाची शाळा. त्या शाळेमध्ये मला वाटतं आमची पहिली पिढी असेल त्या शाळेत प्रवेश करणारी महार समाजातल्या मुलांची.
अच्छा. अच्छा, अच्छा.
अशी आम्ही 5-6 मुलं त्या शाळेत गेलो आणि अतिशय उत्तम करिअर घडलं, अतिशय उत्तम मार्गदर्शन मिळालं. मराठी आणि संस्कृत इंग्रजी भाषेवर त्या शाळेमध्ये चांगले संस्कार झाले. हा एक झाला मग. आणि वाचनाची आवड लागली. त्या शाळेमध्ये तालीम असल्यामुळं तिथं व्यायामाची आवड लागली. खेळ, वाचन आणि सामाजिक चळवळीतलं भान असं करून ते सगळं जीवन चाललेलं होतं. आणि आंबेडकरी चळवळीत जयंतीचा कार्यक्रम तिथं व्हायचे.
फरास रोडच्या.
हां, बेलास रोडला.
हां.
पण तिथं 2 जयंतीचे कार्यक्रम व्हायचे. इमारत क्रमांक 1, 3, 5, 6, 8 या तळमजल्याचे 100 रूममध्ये तो जयंतीचा कार्यक्रम आखला जात असे. ही देशस्थ मंडळी बघा.
हे फरास रोड म्हणजे सेंट्रल, मुंबई सेंट्रलच्या परिसरातले कुठलं आहे? फरास रोड कुठं आला हा?
फॉरेस्ट रोड तो बाजूचा, तो तुम्हाला मी दाखवणार आहे ते, तुम्हाला आता लोकेशन नाही सांगू
कुठे पण? नाही, नाही, म्हणजे त्या आता लोकेशन कोणतं ते?
दक्षिणेला ते लोकेशन आहे. बेलासी रोडच्या चाळी ज्या आहेत ना, अशा आहेत बघा, हे बघा.
हो, नाही नाही नाही, तुम्ही हलू नका, तुम्ही फक्त बोलत राहा. मला फक्त ते लोकेशन मुंबई सेंट्रल का काय कुठं आहे?
मुंबई सेंट्रलचं स्टेशन आहे ना, त्याच्यासमोर ST महामंडळाची इमारत आहे आत्ता त्या, आणि त्याच्यासमोर एक शिवलाल मोतीलाल मॅन्शन, तिथं दादासाहेबांचे मेहुणे राहत होते, रोकडे दादा आणि काळे दादा.
हां हां, ते पाहिजे. हां हां, ते महत्त्वाचं. हां हां. अच्छा अच्छा अच्छा, ओके, बरं.
झालं. नंतर जिथं पोस्ट ऑफिस आहे, पोस्ट नंबर 8 आणि एक किराणाचं हॉटेल, त्याच्यामधली एक गल्ली आहे, तिथं बेलासी रोडच्या BIT चाळीत 1, 2 अशा मिळून 19 इमारती आहेत. हां, आणि प्रत्येक इमारतीमध्ये 80 रूम आहेत. पैकी 1, 3, 5, 6, 8मध्ये 100 रूममध्ये महार समाजाचे लोक राहत होते, देशस्थ महार, पुणे, नगर, नाशिक, सातारा, सांगली आणि रत्नागिरी, ठाणे, कोलाबा या जिल्ह्यात. हे त्यावेळचे जिल्हे आहेत. नंतर पूर्ण 18 नंबरची इमारत, ह्या 80 रूममध्ये फक्त महार समाजाचे राहत होते आणि ती सगळी कोकणस्थ मंडळी आणि मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये कामगार म्हणून काम करत होते. आणि बाकीची मंडळी बरीचशी शिक्षक, कारखान्यात काम करणारी मंडळी वगैरे वगैरे. अशा परिस्थितीमध्ये ते बालपण गेल्यामुळं आणि बाबासाहेब त्या ठिकाणी येत होते.
हां
जवळच फरास रोड, त्याच्या तिकडे त्याच्याच बाजूला कामाठीपुरा, मदनपुरा, मग तिथं असणाऱ्या त्या आमच्या इकडच्या चिकनपाडा, न्यू ढोरचाळ, हां, जुनी ढोरचाळ, परत आपलं याची चाळ, पांडू कबाडी चाळ, अवचितपाडा आणि बापती रोड, तिथं म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे महानगरपालिकेचे अनेक कर्मचारी राहत होते वगैरे वगैरे.
हां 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 हां.
कामाठीपुऱ्याचे 1 ते 14व्या गल्लीपर्यंत, अलेक्झांड्रा सिनेमापर्यंत असा हा सगळा परिसर हा सगळा महार समाजाने व्यापलेला होता. तंबूची माडी,
अच्छा.
तिथेही नगर जिल्ह्यातली बरीचशी मंडळी राहत होती आणि ही सगळी आंबेडकर चळवळीशी निगडीत असणारी मंडळी. त्यामुळे ते बाळकडू आम्हाला मिळालं आणि आम्ही 60-70 मुलं होतो त्या काळात, शाळेत जाणारी, हायस्कूलला जाणारी, आणि त्यांच्यावर ते संस्कार आमच्यावर झाले. आमच्या शेजारी एक रघुनाथ गायकवाड होते, ते टॅक्सी ड्रायव्हर, आणि ते मुलांना समता सैनिकांच्या माध्यमातून लाठीकाठी, बनाटी वगैरे शिकवायचे, खेळ ते करून घ्यायचे, व्यायाम करून घ्यायचे. सखाराम वस्ताद नावाचा एक कार्यकर्ता होता त्या ठिकाणी, सामान्य माणूस होता तो. सखाराम वस्ताद दारोळे नव्हे, दुसरा सखाराम.
हां हां.
ते सखाराम वस्ताद दारोळे कामाठीपुरा आठव्या गल्ली तिकडे त्या बाजूला काम करायचे आणि त्यांनी आंबेडकर चळवळ जिवंत ठेवण्याचं फार मोठं काम केलं. त्याचबरोबर DP Kamble डाव्या गल्लीत होते, त्यांचंही कार्यालय तिथं होतं, त्यांचंही फार मोठं योगदान आहे वगैरे. आणि असे अनेक लोक त्यानंतर आगरीपाड्याजवळ, त्याबरोबर माझगावचे लवलेन चाळी, ताडवाडीच्या चाळी, आणि असा परिसर तो मध्य मुंबईचा पसरलेला होता.
हं, हं. हां.
दक्षिणेला चंदनवाडी, परत तुमचा पलटण रोड, क्रॉफर्ड मार्केटजवळ किंवा आता महात्मा फुले मार्केट शेजारी, त्याच्यापुढे मग कुलाबा वगैरे वगैरे अशा अनेक वस्त्यामध्ये महार समाज त्यावेळेला विखुरलेला होता. अशा अवस्थेमध्ये आंबेडकरी चळवळीचं फार मोठं काम चालू असताना आमच्या पिढीतल्या लोकांचं भान तिथं आपोआप खेचलं गेलं. आणि मग पहिली निवडणूक 52 साली झाली, त्यावेळी मी युनियन हायस्कूलमध्ये 8व्या इयत्तेत शिकत होतो. आणि मग त्यावेळी आम्ही घोषणा द्यायचो, थोडे दिनसे भीमराज, म्हणजे भीमराज असं करून आम्ही घोषणा द्यायचो. आणि बाबासाहेब स्वतः निवडणुकीला उभे राहिलेले, अशोक मेहता होते, आता आले तर अशोक मेहता होते, अनेक मोठमोठे दिग्गज नेते त्यावेळेला. आणि मग आम्ही बाबासाहेबांच्या त्या 1952च्या जानेवारीच्या निवडणुकीमध्ये एक स्वयंसेवक म्हणून काम केलं. त्यावेळी 15 वर्षाचं होतो, म्हणजे एक लहान मुलं नव्हतं, आम्हाला कळत होतं, हायस्कूलला होतो. परिणामतः आता याच्यातलं कुठलं कुठलं काढायचं ते ठरवा नंतर तुम्ही. मग करता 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 मी मॅट्रिक पण झालो. आणि मधल्या कालावधीमध्ये 10वीत असताना 1954 साली पुरंदरे स्टेडियमवर आदरणीय माननीय भंडारे साहेब, RD Bhandare साहेब, त्यावेळी मुंबई प्रदेश शेड्यूल कास्ट फेडरेशनचे ते अध्यक्ष होते आणि त्यांच्या वतीनं बाबासाहेबांना 1,18,000ची थैली 29 ऑक्टोबर 1954 रोजी देण्यात आली. त्याचा फोटो आपल्याकडे उपलब्ध आहे. मग त्यावेळी बाबासाहेबांचं भाषण ऐकायला मिळालं. आता तुम्ही म्हणाल त्याच वेळी बाबासाहेबांना पहिल्यांदा पाहिलं का? तर नाही. योग असा की 1946 साली बाबासाहेब दिल्लीवरून मुंबई सेंट्रल स्टेशनवर आले रेल्वेने आणि तिथं त्यांचा एक त्या रेल्वे स्टेशनच्या आत्ता जिथं टॅक्सीज उभ्या राहतात त्या ठिकाणी घोड्याचे टांगे उभे राहायचे, त्या ठिकाणी ते सगळं मोकळं करून त्या ठिकाणी एक मोठं पॅन्डल उभं केलं होतं आणि बाबासाहेब उंच पॅन्डलवरून भाषण करत होते. ही 1946 सालची गोष्ट आहे, जून महिन्यातली, 25 जूनची गोष्ट आहे बघा. आणि मग ते पहिलं भाषण त्यांचं मी ते ऐकलं, त्यावेळी मी 9 वर्ष संपली होती, 10वं चालू होतं. आणि योग नंतर असा की बाबासाहेब त्या मुंबई सेंट्रलमध्ये मंत्री असताना अधूनमधून सलूनमधून त्यांचा मुक्काम मुंबई सेंट्रल स्टेशनच्या 4 नंबर प्लॅटफॉर्मवर व्हायचा. मग आम्ही 146 साली बाबासाहेबांना पाहिलं ते पहिलं भाषण आणि 1946 ते 56पर्यंत सगळे कार्यक्रम मुंबईतले बघायला मिळाले. त्याचं भाग्य आम्हाला प्राप्त होण्याचं मुख्य कारण की बाबासाहेबांचे चिरंजीव भैयासाहेब आंबेडकर यांचे अत्यंत जिवलग मित्र RF Indrekar, की जे त्या काळात RTOमध्ये हेड क्लार्क होते ताडदेवच्या, आणि ते दोघे इतके जीवस्य कंठेचे मित्र की नेहमीच भैयासाहेब आंबेडकर त्यांना भेटायला यायचे. आणि बाबासाहेब त्या RF इंदळेकरांना मुलासारखे मानायचे, त्यांच्या लग्नाला पण ते हजर होते.
ते मला वडिलासारखे. स्वाभाविकपणे भैयासाहेब पण तसे वडिलासारखे, माझ्यापेक्षा 25 वर्षांनी ते मोठे होते. म्हणजे लहानपणात ते दोघंजण शाळेत आले की आम्ही मुलं पळून जायचो, अरे इंदुरीकर काका आली आणि भैयासाहेब आलीत म्हणून. हां, त्यामुळे भैयासाहेब बोलायचे, सगळी मुलं पण भैयासाहेबच म्हणायचे. मग त्यावेळेपासून माझ्या बालपणापासून भैयासाहेबांनी मला पाहिलं. आणि योगायोग असा की 56 साली बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं, त्यावेळी मी 20 वर्षाचा होतो. तोपर्यंत चळवळीत 54पासून माझ्या 52 सालापासून माझ्या कामाला सुरुवात झाली होती. आणि माहोल असा होता की सगळी शिक्षक मंडळीने मला अगदी फार चांगला सहकार्य केलं, मला मार्गदर्शन केलं आणि सहकार्य करून मला त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून उभं केलं की जे माझे शिक्षक होते. आणि मी भाषणं करायचो ते ऐकायचे. इतकं मला त्यांनी प्रेमाने मला जवळ म्हणजे शिकवलं आणि समाजात पुढे येण्यासाठी फार मोठा सहयोग दिला मला. त्यापैकी मी बालेराव गुरुजी, हरिभाऊ रोकडे गुरुजी, दुसरे एक रोकडे गुरुजी, साळवे गुरुजी की ज्यांचा मुलगा आता महेंद्र साळवे सर झालं ना. आता ही सर्व मंडळी किंवा जीवन खरात, त्यांचे वडील नारायणबुवा खरात की ज्यांनी मुंबईमध्ये जॉर्ज फर्नांडिसला सेटल करण्यासाठी मुंबईमध्ये म्युन्सिपल कामगार युनियनचं सेक्रेटरी केलं, ते स्वतः अध्यक्ष होते. आणि त्यांच्या समवेत सखाराम वस्ताद दारोळे की जे ज्यांना वस्ताद म्हणून बाबासाहेबांचे बॉडीगार्ड म्हणून मानलं जातं, ते संगमनेरचे. आणि त्यांची तालीम असल्यामुळं ज्या ज्यावेळेला महार समाजावर इतर मुसलमान किंवा इतर समाजाने ज्यावेळेला अटॅक केले त्यावेळी त्यांच्यामुळं फार मोठं संरक्षण समाजाला मिळालं झालं. आता ह्या गोष्टीमुळं एक समाज त्यावेळेला आंबेडकरी विचाराने भारावलेला होता. BIT चाळी, लवलेंच्या, आगरीपाड्याच्या, माझगाव ताडवाडीतल्या, तिथला माझगाव खड्डा, आंबेवाडी, अमका अमकं तमकं अमुक तमुक संपूर्ण मुंबई दिल्या रोडच्या BDD चाळी, नायगावच्या BDD चाळी, वरळीच्या 121 BDD चाळी, असा हा संपूर्ण माटुंगा, लेबर कॅम्प, अमकं तमकं म्हणजे माहोल असा होता की सर्व जिल्ह्यातील लोक त्या वेगवेगळ्या वसाहतीमधून राहत होते. परंतु संपूर्ण महार समाज त्यावेळेचा बाबासाहेबांच्या विचाराने भारावलेला होता.
याच्यात ते BIT आपला हे पण येतं का, लवलेन ज्याला म्हणतात?
लवलेन सांगितलं तुम्हाला मी, आता बोललो की मी लवलेन, माझ लवलेन बोललो.
माझगाव, माझगाव, हां, माझगाव म्हटलं तुम्ही, हां.
मग माझगाव ताडवाडी ते पण BIT चाळी.
अच्छा अच्छा.
आणि तिथंच माझगाव खड्डा आहे जिथं आता सेल टॅक्स ऑफिस आहे. आणि कामाठीपुऱ्यात 14 गल्ली, 14-15 गल्ली आहेत कामाठीपुऱ्यात. तुम्हाला सांगितलं ते चालूबाई वगैरे त्याचा इतिहास तो तिथला आहे. आणि मग ही सुशीलाबाई 6 नंबरमध्ये तळाला, त्यांची मोठी बहीण पवारबाई, त्यांच्याकडे तिथं सगळं शिक्षण झालं. आणि म्हातारबाची मुलगी ती खिरल्याची, खिरल्या कोंबाण्याची. आणि आमच्यात 1 नंबरमध्ये नामदेव पराड म्हणून राहिला होते खिरल्याचे.
बरोबर. माझा जीवस्य कंठाचे मित्र तो खिरड्याचा आणि दादासाहेबांची सासरवाडी खिरडं पराड. त्यामुळं सुशीलाबाईचं आमच्या जन्मल्यापासून संबंध आहे. शांताबाई पण आमच्याच बिल्डिंगमध्ये राहिला होती 1 नंबरमध्ये. तिचं बाहेर आंबेगाव तालुक्यात साकोरे मोरेंची मुलगी, यांची मिलिंद शिशुपाळ आणि प्रकाश शिशुपाळची आई, RD शिशुपाळची पत्नी, की जिला मी मोठी बहीण मानतो.
शांताबाई म्हणजे
माझं पुस्तक तिला अर्पण केलेलं आहे, तिला अर्पण केलेलं आहे, तिला RD Shishupal आणि माझ्या मेवण्याला हे पुस्तक माझे होते ते, कळलं.
हो हो हो. अच्छा अच्छा.
आणि माझी पत्नी द्वितीय, तिला अर्पण केलं. मग आता परिस्थिती अशी आहे की कमाडीपुरा, चंदनवाडी सर्व ठिकाणी, ताडदेव कुठल्याही त्या विभागामध्ये सर्व लोक बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये 52च्या निवडणुकीमध्ये काम केले त्यांनी, तरीसुद्धा बाबासाहेब पडले. कारण त्यावेळी महार आंबेडकरांना मतं देऊ नका असं कॉम्रेड डांगेंनी त्यावेळी भाषणं केलेली आहे. त्याचा पुढे येते 62 सालची निवडणूक, मग आम्ही कॉम्रेड डांगेंना पाडले, आम्ही पाडलं. BC Kamble उभे राहिले त्यावेळी. 67ची इलेक्शन आहे. 57ला ते कोपरगावमधून निवडून आले लोकसभेवर. 52 ते 57 ते आमदार होते, एकमेव आमदार मुंबई प्रांताचा, मुंबई इलाका ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये, किंवा नंतर मग द्विभाषिक झालं, त्याच्यामध्ये ते आमदार होते एकमेव. मंडल साहेबांना नायगावला उभं केलं, ते पडले तिथं. मग ते त्या कालखंडामध्ये नगरसेवक होते. ॲक्च्युली खरं म्हणजे ते मी ते पुस्तकात लिहिलेलं आहे.
आता तुमचं तुमचा तुमचं म्हणजे आता तुमचं आंबेडकरी चळवळीतल्या योगदानाची सुरुवात अशा प्रकारे झालेली आहे त्याच्या.
हां, आता ते हां आता हां सांगतो. 1952 सालीचा जो आंबेडकर चळवळीतला जो माहोल होता बाबासाहेबांच्या निवडणुकीचा, त्यामुळे सगळी तरुण मंडळी एकत्र आली, काम करायला लागली. जाणीव होत गेली आम्हाला थोडी थोडी की बाबासाहेब फार मोठे आहेत. मग हळूहळू त्यांचे येणारे अंक ते मिळायला लागले, ते वाचायला लागलो. जनताचे काय असतील त्यावेळचे जे काय उपलब्ध असतात साहित्य ते वाच, आणि मोठमोठ्या लोकांचा संपर्क नाही येत गेला फटाफट फटाफट. त्यामुळं ते लोक जी भाषणं करायची ते ऐकायचो आम्ही. बाबासाहेबांची पण भाषणं ऐकली, 7-8 ठिकाणची भाषणं ऐकलेली आहेत. कुठं तुमचं Girgaon Chowpatty, Shivaji park, Purandari stadium, Nare park, Naigaon, Kamathipura या मध्य मुंबईत ज्या ज्या ठिकाणी त्यांची भाषणं होती तर ती इंदळेकरांच्यामुळे आम्हाला जवळून पाहायला मिळतं, ऐकायला मिळायची. कारण इंदळेकरांचे बाबासाहेब त्याला मुलगा मानायचे. त्यांच्या लग्नाला होते, पण भैयासाहेबांच्या लग्नाला नव्हते. आणि भैयासाहेबांचं लग्न कुठं झालं? तिथं जे नरे पार्कचं मैदान आहे ना, तिथं हायस्कूल आहे, त्या हायस्कूलमध्ये त्यांचं लग्न झालं. त्यावेळी भैयासाहेब आम्हाला घेऊन गेले होते इंदळेकर. कळलं?
असा ते इतिहास आहे. आणि हळूहळू हळू मग वाचनाची आवड लागली मला पण. करता करता बाबासाहेबांनी दीक्षाविधीचा कार्यक्रम, मग संपूर्ण मध्य मुंबईतले सर्व महाराष्ट्रातले लोक नागपूरला गेले, आम्ही पण त्यापैकी. बाबासाहेबांची हस्ते दीक्षा घेतली त्यावेळी मी तरुण होतो, त्यामुळे मला जाणीव होती. अभ्यास पण चालू झाला होता, मॅट्रिक झालं. आणि मग 57ला पुन्हा मग नागपूरला गेलो, तिथं RPIची स्थापना झाली. संकल्पित अगोदर तो पक्ष होता, पण त्यावेळी तो कार्यक्रमाच्या मार्फत जाहीर झाला 3 ऑक्टोबर 57 आणि 3 ऑक्टोबर 58ला तो पक्ष फुटला.
ओके.
आणि त्यानंतर मग Rupwate, Dadasaheb Rupwate, DC Kamble, NM Kamble, AG Pawar, Awale Babuji आणि अन्य त्यावेळचे नेते हे दुरुस्त गटाचे काम करू लागले. मी त्यांच्याबरोबर काम करू लागलो. परंतु दादासाहेबांचा संपर्क हा बालपणापासून आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना दादासाहेब कधी बोलत होतो, आम्ही त्यांना दादाच बोलायचो, फक्त दादा बोलायचो. दादासाहेब कधी बोललोच नाही आम्ही त्यांना, हे इतका जिव्हाळा होता. आणि ते आम्हाला, माझी आई तर त्यांना धाकट्या भावासारखे मानायची. त्या काय आका काय चालले, दादासाहेब रुपवतेंचा एवढा बेलास रोड म्हणजे सासूरवाडी, आणि त्यांना सगळे मोठी मंडळी जी आहेत आमच्या वडिलांची मंडळी, ती सगळी त्यांना जावईसारखेच मानायची. आलं लक्षात? इतकं प्रेम होतं. आणि त्या संपूर्ण परिसरामध्ये दादासाहेब रुपवतेंना सगळं घरून घर ओळखत होतं, आजही ओळखतात. आलं? असं ते सगळं फार मोठा माहोल आहे.
एक मुद्दा फक्त घेतो आता मी. एक मुद्दा फक्त तो एक प्रश्न विचारतो. तुम्ही जनता पत्राचा उल्लेख केला मागाशी.
काय कोणाचा?
जनता पत्रकाचे अंक तुमच्याकडे असायचे घरामध्ये यायचे.
हां, गावचे. हां
हां, मला एक त्यातून प्रश्न निर्माण असा झाला आहे की गावोगावी जी ही अंक जायची खेड्यापाड्यामध्ये, तिथं ते लोक म्हणजे कोण वाचायचं आणि कोण वाचून दाखवायचं आणि ती मानसिकता लोकांची कशी तयार व्हायची?
हां हां, बरोबर बरोबर आहे ते, बरोबर. हां, सांगतो. हां हां, आता सांगतो, ते सांगतो तुम्हाला. तर त्या काळात समाजामध्ये, माझा जन्म झाला त्या काळामध्ये समाजामध्ये चळवळ तर चालूच होती आणि जनताचे अंक ते यायचे. मग आमचे एक गाडे गाडे गुरुजी होते, गाडे गुरुजी, कालेगावचे, कालवड्याचे गाडे गुरुजी, कालवडे, तालुका कराड, जिल्हा सातारा.
अच्छा. हां हां.
आणि ते शिक्षक होते. आणि तिथे आमच्या तक्यामध्ये म्हणजे चावडीमध्ये ते ते वाचून दाखवायचे सगळ्यांना.
अच्छा.
कालवड्याचे गाडे गुरुजी, गाडे शाळा मास्तर होते ते, आपल्या समाजाचे.
ते आपल्या समाजाचे होते? वा वा. हां हां. अच्छा.
ते तिथे ते जनता पत्रकाचं वाचन करायचे.
अच्छा अच्छा.
हां, त्यामुळं आमचा एक मोठा चुलता जो होता, तर त्यांनी संपूर्ण बाबासाहेबांच्यावर कवनच लिहिलेले आहेत. ती शेकडो पानं आहेत, आजही उपलब्ध आहेत ती, आत्ता सध्या उपलब्ध आहेत. आता ते मला तेवढा वेळ पण नाही, तेवढं आपल्याकडे साधनं पण नाही, अशी परिस्थिती.
हं.